जे भरभरून मदत केली आणि भरभरून ह्या ठिकाणी जे अश्रू टपकत होते त्या अश्रूंना कुठेतरी थांबवायचा प्रयत्न केला. मग आबा असेल, आबाचे मित्रमंडळ असेल, आमचे शिवरावणा सेवा संघ असेल, क्रीडाई असेल, आणखी बऱ्याच संघटना असेल, शिक्षक संघटना असेल. आणि खरं तर राजकीय फटाके फुटत असताना ही घटना घडली आणि त्या घटनेमध्ये अश्रू सर्वत्र दिसू लागले. त्या अश्रुवाचा बांध फुटत असताना आम्ही एकत्र आलो आणि सर्व धर्मीय लोकांनी, मग पोलीस पाटील, सरपंच असेल, तलाठी असेल, ग्रामसेवक असेल, गावातले सर्व गावकरी असेल, ह्या गावकऱ्यांची एकजुटी आम्हाला दिसून आली. मी या ठिकाणी जास्त बोलणार नाही. मी या ठिकाणी गोकुळ भाऊला सांगेल की आपणही खूप मेहनत केली. 2 महिने आबाचा फोन असेल, LD ताटूचा फोन असेल, सुभाषचा फोन असेल, मॅडमचा फोन असेल, सगळ्यांचे फोन असेल, आपण अटेंड केला. सगळ्यांचा बोजा आपल्यावर पडला. सगळ्यांचं हिरवगार शेत दिसतंय, पण आपल्या शेतात काय आम्हाला माहीत नाही, पण आपण खूप वेळ दिला. त्या वेळेचं तुम्हाला निश्चित हे होईल, आत्मसमाधान लाभेल. आणि आबा या सर्व मंडळीचं, आम्ही तर घरचे मंडळी आहोत, या सगळ्यांचा सत्कार करणं तुम्हाला कर्तव्य आहे. म्हणून मी गोकुळबाला विनंती करतो, आबापासून सुरुवात करा आणि जे जे पाहुणे आलेले आहे त्यांचा सत्कार तुम्ही या ठिकाणी करावा अशी मी विनंती करतो. सर्वप्रथम तुम्ही आबाचा सत्कार करावा.
नाही नाही, घ्या ना. नाही नाही, घ्या ना.
आबा सगळ्यात जास्त श्रेय तुमचं आहे, तुम्ही घ्या पहिले.
तुम्ही घ्या, सगळ्याच करता.
यांच्या हातानं करा ना, यांच्या
तू व्हिडिओ काढून फोटो काढतो
माधव.
नंतर मागून.
घरचे घरचे मंडळी करा.
करा आबा.
घ्या घ्या,
त्यांचं करा.
सगळ्याच करा. सभापती
सभापती पठाडे साहेब यांचा सत्कार या ठिकाणी गोमलाडू परिवार करत आहेत.
आमचे जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामबाबा शेळके,
जिल्ह्याचे उपाध्यक्ष रामभाऊ शेळके यांचा सुद्धा सत्कार गोविंद भाऊ करत आहे. गोविंद भाऊचा चेहरा बघून सगळ्यांना आनंद होतो.
त्याच्यानंतर जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामकाका शेळके,
जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष रामू काका शेळके, उमदा व्यक्तिमत्व, यांचा सुद्धा सत्कार महादू गोमलाडू करत आहेत.
युवा मोर्चाचे जिल्हाध्यक्ष सजन बागल,
युवा मोर्चाचे संजय बागल यांचा सुद्धा बागल साहेब यांचा सुद्धा या ठिकाणी सत्कार होत आहे.
सजन बागल, लाड सांगलीचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब पडोळ, बाळासाहेब पडोळ,
लाड सांगवीचे ज्येष्ठ कार्यकर्ते बाळासाहेब पडोळ यांचा सुद्धा सत्कार या ठिकाणी करत आहेत.
सरपंच
सरपंच
डॉक्टर रमेश शिंदे.
नाही, मला वाटतं आबाचा पहिले व्हायला पाहिजेत. आबाचा सत्कार पहिले काका करा. आबाचा हा
रमेश
सरपंच लाड सांगवी.
नाही, आपण आपलेच आहे ना.
महाराष्ट्रात काम गेलेलं आबा.
मार्केट कमिटीचे डायरेक्टर
मार्केट कमिटीचे डायरेक्टर ठोंबरे साहेबांचा सत्कार या ठिकाणी गोविंद भाऊ करत आहेत.
ठोंबरे साहेबांचा.
तिकडे बघा जरा, चेहरे बघू द्या. हा.
आता आपल्या गावच्या वतीनं शिवराणा संघटनेचे LD Tatu यांचं स्वागत आपल्या परिसराच्या वतीनं, सगळ्यांच्या वतीनं मी करतो. वकील साहेब, खकोड साहेबांचं,
हो, अर्धे वसंतराव.
मारवाल साहेबांचं,
हो साहेब, या इकडं.
या या पाटील, या पाटील, या.
या तुमच्या याच्यात या.
असं मारवाल साहेबांचं.
आम्ही लय शांत आहे, आम्ही दूरच बरे, आम्ही पुढे येत नाही कधीच.
आणि आता एक सगळ्यांचा फोटो घेऊ आपण. या.
आबांचा स्वतः मी या ठिकाणी सत्कार करत आहे सगळ्यांतर्फे.
या.
हो ना, घ्यायचं.
अरे हा
ए गोकुळ,
अरे नाही नाही, ऋषी यांचा सत्कार.
ए गोकुळ, गोकुळ.
पोलीस पटेल.
ते ते.
असू द्या ना, पोलीस पाटलाचा सत्कार म्हणजे पूर्ण गावाचा सत्कार आहे.
हो ना.
हा, आलो आलो.
अहो उनको करा पण ये इधर कोण पाहुणा राहिलाय ना उनको.
ये बाबू, ये इकडे.
लहान संघटन मंत्री भाजप. पोलीस. हा, 2 मिनिट बोला ना बापू, बोला ना. सगळ्याच होती. बोला बोला.
बोला.
दोघं बोला ना.
बापू त्याच्यात एक एक.
एक मिनिट ऐका.
मी आपले मार्केट कमिटीचे सभापती राधाकृष्ण बापू यांना विनंती करतो की त्यांनी दोन शब्द बोलावे.
आज या ठिकाणी वास्तुशांतीच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेले आबा, सन्माननीय काका रामबाबा शेळके, बाळासाहेब कडू, सरपंच संजय युवा मोर्चाचे अध्यक्ष शरणजी बागल, सर्वच मान्यवर या ठिकाणी वास्तुशांतीच्या कार्यक्रमानिमित्त उपस्थित आहेत. रोल मॉडेल परिवारावर जे मागच्या 2 महिन्यापूर्वी जे संकट कोसळलं होतं आणि त्याच्यामध्ये त्यांचं फार मोठं नुकसान झालं होतं, राहायला घर नव्हतं, पण सगळ्या समाजसेवक जेवढे असतील या विभागाचे सन्माननीय आमदार बागडेसाहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही सर्व टीमनं त्यांना जे काय त्या कामासाठी मदत करता येईल ती केली. आपणही सगळ्या संघटनेच्या वतीनं मदत केली आणि अडचणीच्या काळामध्ये त्यांना आपण उभं करण्याचं सगळ्या मिळून काम केलं. निश्चितपणानं त्यांचं या गृहप्रवेश झाल्यानंतर त्याला सुख शांती समृद्धी लाभो अशी प्रार्थना आपल्या सर्वांच्या वतीनं परमेश्वर चरणी करतो आणि त्यांना खूप खूप आपल्या सर्वांच्या वतीनं नवीन वास्तूच्या शुभेच्छा देतो.